तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे दहावा दिवस. ओ हा चाल चाल, आम्ही जरा मेडिकलमध्ये चाललो, त्याची काय दुखू राहिलं आज, सारखंच दुखू राहिलं. तर हा रूम मालकांना एकदम ओकेमध्ये. काल हे दाखवलं होतं तुम्हाला, हे दाखवलं होतं बोलू जुबा केसरी रंगून ठेवलं होतं ते एकदम ओकेमध्ये केली कार्यक्रम.
काय का नाही का?
सार्थता पायाला झेंडू बाम लावा आहे या बाई, पुरं येऊन जाईल ठेवला नंतर येऊ. कशाची करू सारथ्याने घेतली बाई. एवढी फाटली नव्वद रुपयाची आहे. अरे मग नव्वद रुपयाची काय मायना ना नव्वद रुपयाची म्हणून सारथ्याच्या भुंडाला
गांड लग जाए, प्राण चले जाए, पर हवाबाजी ना जाए.
ओढ आले त्याच्यावर घेतली. अरे आम्ही रूमवर आलो डबल, रूमवरून डबल जायचं. सॉक्स आणायला जायचं सारखं याला मंद जाते मंद काय सारख्या
हॅलो हा हा.
त्यासाठी पिवळी बी खारे तिथे, सारथ्यासाठी पिवळी बी खीर ठेवली. सारथ्या कोणत्या आवडलं तुला? कोणत्या आवडतं सारथ्या सांग ना. सारथ्यासाठी बांगड्या घ्यायच्या त्या, सारथ्या बांगड्या घ्यायच्या लायकीच आहे. एकदा गेलो डबल, आता डबल इकडं रूमवर आलो डबल जायचं, आता डबल आता डबल काम काढून डबल जायचं. तीन चार वेळेस तर चक्रच होऊन जाईल आमच्या. सर तसं हे घे ना, हाफ घे ना
हा तीन का चांगलं किती
मग ठीक आहे. ते दिलं सुरू इकडं काय का आता काय
एक रेट असणार.
कोणाला घ्यायची,
काय कोणाचा कोणाला घ्यायचं?
कोणाला घ्यायची? स्नॅप टाकायचा का फक्त? स्नॅपचे किडे अंगात. सर तर रोज दात घासत नाही, त्याला हे चालतं, दात घासत नाही ती. सर तरी कमी राहिलं. एकशे वीस रुपयाचं आहे ते,
एकशे वीस का? एवढं महाग नाही राहत.
एकशे वीस रुपयाचं आहे. जास्त महाग नाही रे. काजू बदाम पूर्ण बदाम पा कितीचे?
एकशे पंचवीस.
एकशे वीस एकशे पंचवीस, पाच रुपयांना महाग आहे समजा. काय किती ग्रॅम आहे काय माहिती भाऊ, काही कळणार नाही त्याच्यावर. जर खरं सांगायला गेलं ना, याच्यात जास्त हवा जास्त आहे, बाकी खायचं कमी आहे. घेवरला दिवाळी जवळ आली, मोती साबण फक्त वीस रुपयाला, वीस रुपयाला फक्त. चला ॲडव्हान्समध्ये हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी सर्वांना ॲडव्हान्समध्ये. चल झालं, बिस्किट काय खातो चल.
बिस्किट बिस्किट काय विषय?
लकी ड्रॉचं आहे. किती? तीन किलो सोनं, तीन नाही किती ते पहिला प्राईज आहे जिंका दोन तोळे सोने. त्याच्यानंतर आहे दुसरे प्राईज आहे तीन गोल्ड, तीन कि तीन ग्रॅम तीन ग्रॅम आहे रे ते, तीन ग्रॅम सोने. आणि अकराशेच्या खरेदीवर लकी कुपनवर तीन ग्रॅम गोल्ड. प्रथम बक्षीस पाच ग्रॅम गोल्ड, प्रथम बक्षीस पाच ग्रॅम गोल्ड. हां, त्यात बुडबुड दिसू राहिले बाई, बुडबुडे बुडबुड दिसू राहिले. हिच्यात बुट टाका, चपला बुट टाका, काढा डायरेक्ट कलर. सारथाली खीर खायची होती ही ही पिवळी. ही आणली मेडिकलमधून सारथं ना, आता ते बुंडाण लावणार आहे. या बुंडाण दाखवतेस तुम्हाला.
क्या बात कर रहे हैं?
सारथं मी माहिती का, आ एक दीड तास झाला मी माझा एक रुपया पण खर्च नाही रोजचा, डेलीला मी खर्चच करत नाही, काहीच नाही खर्च. पण या सारथ्या घेऊन गेला येड्या डोक्याचा. बिल किती झालं? एकशे एक एकशे एकसष्ट रुपयाचं, एकशे एकसष्ट रुपये एका दिवसात घातले. खर्च करायला काही वाटत नाही, पण आपण काय फालतू खर्च, आता काही माझा खर्चच नाही, मला पैशाचं करावं काय हेच कळत नाही. एक पैसे तर पैसे राहत नाही, करावं काय कळत नाही. आपण आता मी आता रील शूट करायला आलो एवढं म्हणजे मी किती एक ते दीड तासापासून बसेल असेल, एक दीड तासापासून ऊन ऊन एवढं लागू राहिलं लई, केव्हाचं हे केव्हाचं चालू कॉन्टेंट सापडणारच नाही, काहीच नाही काहीच नाही. एवढं शोधलं तरी आत आत्ता एक रील एक दोन रील काढल्या. काय अडचण, चष्मा भारी दिसतो का आपल्याला एवढं सांगा फक्त, कमेंट करून सांगा, काय बाकी काही नका सांगा.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
आता उद्या रविवार आहे, सुट्टी आहे, नाहीतर मागच्यासारखी सुट्टी जर नसली गेलं विषय क्लोज. आता काय करतो, आता काय करतो, खाली जातो, थोडं बसतो, आराम बिराम करतो. आज काय कलर ड्रेस आहे, काय अडचण नाही, रील वगैरे शूट करून झाली. चला खाली जातो. ये बिल, याच्या गावात एवढं बिल झालं ना, एकशे एकसष्ट रुपये एका दिवसात. काय माय खर्च करायला काही वाटत नाही हो. पण आपल्याला आपली परिस्थिती माहिती आहे, आपल्याकडं एक रुपया राहत नाही. जाऊ आपल्याकडे एक रुपया राहत नाही तेव्हा आपल्याला कोणी पण देत, म्हणजे मित्र पण असं देत नाही, कोणी देत नाही. आता माझे मित्र समजले बा की देते, काय अडचण नाही, पण मग वेळेवर कसं माहिती का, कोण देत नाही वेळेवर आपल्याला पैसे.
ठीक आहे, काहीतरी आता पैसे जपून ठेवावं लागते, पण आपली परिस्थिती आपल्याला माहिती ना, आपल्याकडे एक रुपया राहत नाही, काही नाही. ठीक आहे, चला ऊन लागू खाली जाऊ. एवढं ऊन आहे, मला घामाला डायरेक्ट लय ऊन आहे, डायरेक्ट जीव जायचं काम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि like share like share subscribe नक्की करा. भेटू आपण डायरेक्ट उद्या. उद्या रविवार आहे, उद्या संडे, उद्या सुट्टी आहे आपल्याला. दिवसभर मजा करू. मजा म्हणजे माझ्या तर काय करणार आहे. उद्याचा ब्लॉग खूप भारी होईल. चला मग, टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र. भेटू उद्या.